वारीतील वारकऱ्यांची अनोखी सेवा. प्रादेशिक परिवहन विभाग पुणे आणि दूध भाते नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील समाविष्ट वारकरी लोकांच्या डोळे तपासणी उपक्रमाची सुरुवात सलग दुसऱ्या वर्षी आज दिनांक 19 रोजी मुळीक मोटर ड्रायव्हिंग स्कूल, विश्रांतीवाडी येथे झाली. सुसज्ज तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ दूध भाते नेत्रालय वैद्यकीय तज्ज्ञांकडून डोळे तपासून वारकरी मंडळींना संपूर्ण मोफत वैद्यकीय सल्ला पूर्णपणे संपूर्ण पालखी मार्गात दिला जातो. या अनोख्या सेवेची अमृता भालशंकर, मोटर वाहन निरीक्षक, गंगा जावळेकर, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन विभाग पुणे यांच्या उपस्थितीत अमर देसाई, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी सेवेला सुरुवात झाली. कार्यक्रमाला संजय पाष्टे, इसाक पटेल, रोहित शहा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे नियोजन मुळीक मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांनी केले. Bureau report, news Marathi live.